मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
सार्वजनिक आरोग्य सेवेच्या क्षेत्रात सातारा जिल्ह्यानं आपल्या उत्कृष्ट कामगिरीची मोहोर पुन्हा एकदा राज्यस्तरावर उमटवली आहे. जिल्हा परिषद आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या अखत्यारीतील म्हसवड प्राथमिक आरोग्य केंद्राला राज्य शासनाचा प्रतिष्ठेचा कायाकल्प पुरस्कार आणि रोख 50,000 रुपयांचं पारितोषिक मिळालं आहे. घवघवीत यशामुळे म्हसवड प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सेवेचा राज्यात डंका वाजलाय. राज्य शासनाच्या आरोग्य विभागामार्फत सन 2024-25साठी राज्यातील आरोग्य संस्थांच्या कामकाजांचं मूल्यांकन करण्यात आले होते. यामध्ये स्वच्छता, रुग्णसेवा, जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन, बाह्य परिसर आणि एकूण व्यवस्थापन अशा विविध निकषांवर संस्थांची पाहणी केली जाते. या पाहणी अहवालानंतर नुकतेच पुरस्कार जाहीर करण्यात आले असून यामध्ये म्हसवड प्राथमिक आरोग्य केंद्रानं बाजी मारली आहे. म्हसवड प्राथमिक आरोग्य केंद्रानं राज्यात उत्तेजनार्थ रोख 50,000 रुपयांचं पारितोषिक पटकावून तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. म्हसवड प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश कुलकर्णी, डॉक्टर विरकर मॅडम यांनी सर्व स्टाफसह उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यांच्या या यशामागे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रमोद शिर्के आणि माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर सुनील चव्हाण, माण तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कोडलकर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.